आणि कर्जमाफी देखील महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
जय शिवराय शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी आनंदाची बातमी आहे. आता ज्या शेतकऱ्यांवर मोठं कर्ज आहे, ज्या शेतकऱ्याला 2 लाख 5 लाख रुपये कर्ज आहे, आजपर्यंत थकीत असलेल्या स्वरूपामधील कर्ज त्या शेतकऱ्यांना मोठा दिलासादायक आज कुठंतरी आपल्याला गुड न्यूज ही मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना मोठा मदतीचा हात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आजपर्यंत प्रत्येकजण प्रसारमाध्यमाशी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो यांनी बोलत असताना फक्त टाळाटाळीचे विषय, योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी देऊ किंवा दुष्काळग्रस्त ज्यावेळी योग्य म्हणजे अतिदुष्काळ पडेल त्या टायमामध्ये कर्जमाफी देण्याचा निर्णय हे आपण घेतल्यास योग्य राहील, योग्य वेळ राहील, असं देखील विधान राज्याचे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी वक्तव्य केलेलं होतं. तर त्यामध्ये आता एका कार्यक्रमामध्ये बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांची जे काय जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी होते आणि त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील होता आणि बरेच काही योजना देखील त्या जाहीरनाम्यात होत्या. त्या जाहीरनाम्यामध्ये जे काय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये त्यांना प्रत्येक वेळी पत्रकाराकडून प्रश्न विचारण्यात येत होता कर्जमाफी संदर्भात. आज कार्यक्रमामध्ये निमित्ताने त्याने प्रत्यक्ष जाहीरपणे सांगून टाकले की हे सरकार शेतकऱ्यांचं आहे आणि शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी हे कटिबद्ध आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच असा ठोस वक्तव्य, ठोस घोषणा फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. आजपर्यंत काल परवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं देखील विधान आलेलं होतं, पण त्यांनी ठराविक मुद्दे मांडले. फक्त कर्जमाफी योग्य वेळ आल्यानंतर करू, पण जे काही आपल्या जाहीरनाम्यामध्ये आहे ती फक्त करणार आहोत. आणि 31 मार्चपूर्वी त्यांचं एक स्टेटमेंट होतं की ज्या ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे, ज्या शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा आहे, त्या शेतकऱ्यांना नियमित कर्जदारप्रमाणे 31 मार्चपूर्वी कर्जाची भरणा करा, असं देखील प्रसारमाध्यमाशी एका कार्यक्रमामधून बोलताना त्यांनी सांगितलं होतं. त्यासोबतच आता त्यांचं स्टेटमेंट बदललं आहे, कुठंतरी कर्जमाफीची वाटचाल ही सुरू आहे. आता प्रसारमाध्यमाशी बोलताना असं देखील त्यांनी सांगितलं होतं की समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे. समितीमध्ये तर ते आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले की समिती तयार झालेली आहे आणि त्या समितीमध्ये तयार झाल्यानंतर जो काही शेवटचा शेतकरी आहे, ज्या एक एक शेतकऱ्यांची पडताळणी होईल, त्या एक एक शेतकऱ्याचा जो अल्प, अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकरी आहे त्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल, अशी देखील त्यांनी घोषणा ही 8 ते 10 दिवसापूर्वी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. आता अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यानेच यांना मतदान केलं का? मोठमोठ्या शेतकऱ्यांना मतदान केलेलं आहे, सर्व शेतकऱ्यांना मतदान केलेलं आहे. ज्याच्या घरी ट्रॅक्टर आहे, ज्याच्या शेतामध्ये गाडी घोडा आहे, त्या सर्व शेतकऱ्यांनी यांना मतदान केलं.
मतं घेताना याने मतभेद नाही केली, मग आता कर्जमाफी देताना कशाला मतभेद करत आहे? ज्या सर्व शेतकऱ्यांनी तुम्हाला भरभरून पाठिंबा दिला त्यामुळे तुम्ही सत्तेत आहे हे देखील तुम्ही विसरू नये. त्यामुळे आता कुठंतरी शेतकऱ्यांना दिलासादायक वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठोस निर्णय घेऊन शेतकऱ्यांना जे काही कर्जमाफी संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेला ती कर्जमाफी आम्ही करणारच आहोत असं स्टेटमेंट त्यांचं दिलेलं त्या सुरुवातीला व्हिडिओमध्ये जो काही आपण बघितला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मुद्दा हा चांगला पेटू लागलेला आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्ये लवकरच कर्जमाफी होण्याची शक्यता ही आता वर्तवण्यात येत आहे. कारण उपमुख्यमंत्री आजपर्यंत अजित पवार बोलत नव्हते, पण आता थोडेफार बोलू लागले आणि आज तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कर्जमाफी करणारच असं मोठं सिंहगर्जना देखील त्यांनी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जाचा बोजा आहे त्यांना 100% कर्जमाफी मिळेल, पण आता थोडासा वेळ लागत आहे. पण 100% कर्जमाफीचं आता वेळ हे जवळजवळ येत आहे. त्यामुळे हा शेतकरी मित्रांनो कर्जमाफी संदर्भामध्ये ही होती अपडेट. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.